Zee Marathi, चर्चाही होणारच.
नवे इंगळी गावातील महालक्ष्मी देवीची यात्रा विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पहाटे देवीस अभिषेक घालून विधिवत पूजन करण्यात आलं. या निमित्तानं सुवासिनींनी ओटी भरली. मंगल कलशासह देवीची पालखी पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावातील प्रमुख रस्त्यावरून मिरवणुकीस नेण्यात आली. भाविकांनी पालखीचे पाणी घालून औक्षण करून स्वागत केलं व देवीचं दर्शन घेतलं. दुपारी सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं, तर रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम रंगला. शर्यतींना मोठा प्रतिसाद. यात्रेनिमित्त शर्यतप्रेमी नवी इंगळी ग्रुपच्या वतीनं रिव्हर्स डम्पिंग ट्रॅक्टर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत इंगळीचे दर्शन शेट्टी यांनी प्रथम क्रमांक मिळवून 5000 रुपये बक्षीस पटकावलं. मांजरीचे रोहन मायान्नवर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले, त्यांना 3000 रुपयांचं बक्षीस मिळालं. तर चंदूरचे शिवानंद बेळगी यांनी तिसरा क्रमांक पटकावत 2000 रुपयांचं बक्षीस मिळवलं. या स्पर्धेला शेकडो शर्यतप्रेमी उपस्थित राहिले. धार्मिक उत्साहाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांनी ही यात्रा अधिक रंगतदार झाली. इंगळी येथे महालक्ष्मी यात्रेनिमित्त पारंपरिक मिरवणुकीत सहभागी झालेले पालखी व भाविक. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.